नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून आपले स्वागत आहे. हे बघा, आज मी गरम मसाला बनवून दाखवणार आहे. चला तर आपण ही रेसिपी करून पाहूया. हे बघा, आपण पॅन तापवून घेतला ना, हे पहिले तमालपत्र बारीक केलेले आहेत ते आपण मंद आगीवरती भाजून घ्यायचे. जास्त मसाला असा ना करपवायचा नाही कोणता पण, व्यवस्थित असं परतून घेऊया. हे बघा, हे आता छान व्यवस्थित असं गरम होत आलं आहे. करपवायची नाही तमालपत्र, करपलं का मसाल्याला अशी टेस्ट नाही येत, त्याच्यामुळे थोडंसं असं गरम करून घ्यायचं. हे बघा, आता आपण हे व्यवस्थित गरम झालं आहे, काढून घेऊया. असे मी कापून घेतले ना का व्यवस्थित ते भाजलं जातं. हा जो नरमपणा असतो ना तो कडकपणा होतो व्यवस्थित हे तमालपत्रांचा कापून घेतल्यामुळे. आता हे मी काढून घेते. हे बघा, आता आपण हे मंद आगीवरती हे भा-, भाजून घेऊया. दगडफूल, जायपत्री, जेणेकरून हे दोन्ही व्यवस्थित असे भाजले जातील. हे बघा, भाजता भाजता कसा सुगंध असा छान येतो. आपण गरम मसाले हे योग्य प्रमाणात घेतलेले आहेत, ते, ते मी माझ्या मोब-, मोबाईलच्या शेवटी आपल्याला दाखवणार आहे. हे बघा, अशा तऱ्हेने हे आपण आता भाजून घेऊया. हे बघा, छान व्यवस्थित भाजलं गेलं, असं हे धूर यायला लागलं का आपण हे काढून घ्यायचं, करपवायचं नाही. हे बघा, आता आपण हे धने घेऊया. धने जरा जास्त घ्यायचे गरम सामान वही करताना, भाजताना. हे बघा, हे धणे मी जास्त घेतले आहे. गरम मसाला करताना धणे आणि जिरं हे जास्त हवं आहे, छान आपला गरम मसाला होतो. हे दरवर्षीप्रमाणे मी ही रे गरम मसाला बनवते, तीच ही रेसिपी आपल्याला मी दाखवत आहे. हे धणे आता व्यवस्थित भाजून घ्यायचे. लक्षात ठेवा, करपवायचे नाही, फक्त भाजून घ्यायचे. तुम्ही मध्ये गॅस फास्ट केला तरी चालतो आणि लगेच स्लो करायचा. त्याप्रमाणे हे धणे आपण आता हे व्यवस्थित भाजून घेऊया, जेणेकरून मिक्सरवरती व्यवस्थित आपलं वाटण तयार होतं ते बारीक.
हे बघा आपले धणे पण व्यवस्थित भाजले गेलेत. हा बघा कलर थोडा चेंज झाला पण करपवलं नाही आहे मी. हे बघा असं व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे, करपवायचं नाही. हे बघा हे बघा हे आपण जिरं आणि शहाजिरं हे आता व्यवस्थित भाजून घेऊया. जिरे आणि शहाजिरे भाजताना आपण गॅस मंदच ठेवायचा, असं फास्ट नाही करायचा. हे बघा व्यवस्थित ते लाल होत आले पाहिजे. अशा तऱ्हेने मी हे भाजून घेते. हे बघा व्यवस्थित आपलं हे जिरे आणि शहाजिरे व्यवस्थित भाजलं गेलं आहे आणि स्मेल पण म्हणजे सुगंध बघा किती छान येतो आहे. व्यवस्थित भाजलं गेलं की सुगंध येतो. आता आपण हे काढून घेऊ. हे बघा आता आपण ही मसाला वेलची भाजून घेऊया. त्यानंतर ही थोडी भाजली गेली की आपण ह्यामध्ये आपली साधी वेलची आहे ती घालून घेऊ. पहिली ही मसाला वेलची थोडी गरम करून घेऊया. हे बघा मसाला वेलची थोडी गरम होत आली की आपण ही साधी वेलची आहे ना ती घालून घेऊया आणि व्यवस्थित असं परतून घेऊया. हे बघा आपल्याला हवी त्याप्रमाणे ही भाजली गेली आहे. आपण आता ही काढून घेऊ. भाजल्यामुळे हे बघा ही वेलची कशी फुलते. आता ही बडीशेप भाजून घेऊया. ती पण थोडी मंद आगीवरच भाजून घेऊ आपण. हे बघा बडीशेप आपली व्यवस्थित भाजत आली आहे. बडीशेपने कलर बदलला ना थोडासा काय लगेच काढून घ्यायची, करपू नाही द्यायची. हे बघा आता आपण मोहरी भाजून घेऊया. मोहरी मंद आगीवरच भाजून घ्यायची. तडतडू लागली की ती आपण काढून घ्यायची.
हे बघा, मोहरी आपली आता व्यवस्थित भाजली गेली आहे, व्यवस्थित तडतू लागली. हे बघा तडकते कशी, त्यामुळे आता ही आणि सुगंध पण छान यायला लागला, त्यामुळे आता ही हे बघा अशी ही मध्ये मध्ये अशी अशी फुटून असं पिवळा कलर दिसतो ना, आता आपण ही मोहरी काढून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित मंद आगीवरती भाजली गेली आहे. मंद आग ठेवल्यामुळे ती संपूर्ण व्यवस्थित भाजली जाते, करपत नाही. हे बघा आता ही मी काढून घेते. हे बघा आता हे चक्रीफूल, चक्रीफूल आपण घेऊया. चक्रीफूल थोडं व्यवस्थित झालं का त्यामध्ये आपण लवंग टाकून घेऊ, कारण दोन्ही एकत्र थोडे भाजले गेले तरी पटकन भाजले जातात. तर आपण हे चक्रीफूल भाजून घेऊ. हे बघा चक्रीफूल थोडं व्यवस्थित भाजत आलं ना का आपण हे लौंग घालून घेऊ आणि ते आणि चक्रीफूल आणि लौंग हे एकत्र असे भाजून घेऊया. हे बघा छान भाजत आलं आहे, धूर पण व्यवस्थित यायला लागला आहे आणि सुगंध पण व्यवस्थित येतो आहे. आता आपण हे पटपट आवाज पण येतो आहे, आपण आता हे काढून घेऊ. हे बघा ही खसखस आपण थोडी भाजून घेऊया आता. खसखस ही लवकर भाजली जाणार कारण पॅन पण व्यवस्थित तापलेला आहे, त्यामुळे ती पटकन भाजली जाणार. मी ही मंद आगीवरच सर्व भाजून घेते मसाले, जेणेकरून माझे मसाले हे करपू नये म्हणून मी मंद आगीवर भाजून घेते. हे बघा कस खसखस पण आपली छान भाजली गेली आहे बघा, व्यवस्थित अशी भाजली गेली. आता ही आपण काढून घेऊया. हे बघा आता आपण ही दालचिनी भाजून घेऊया. दालचिनीबरोबर हे मी चार जायफळ घेतले आहे, ते पण मी तोडून नाही घेतले, ते अख्खेच असे हे करणार आणि नंतर मी मसाला करताना ते तोडून घेणार. आपण जेव्हा मिक्सरमध्ये घालतो ना त्यावेळेला मी हे थोडंसं खलबत्त्यामध्ये घालून कुटून घेणार आणि मग मी मिक्सरला लावणार. आपण आता हे व्यवस्थित आता असे परतून घेऊया. हे बघा व्यवस्थित असं भाजलं गेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा व्यवस्थित असं हे गरम झालं ना तर आपण आता हे काढून घेऊ. हे बघा ही तिरफळ आहेत, ही तिरफळं पण आपण आता व्यवस्थित मंद आगीवरती भाजून घेऊया.
ही माझी गावची तिरफळ आहे. मी ही गरम मसाला घेताना विकत नाही घेतली. ही माझ्या गावाला माझ्या माहेरसून माझ्या भावजाईने पाठवून दिली. आपल्याला प्रत्येक मच्छीच्या जेवणामध्ये बघा ही तिरफळं ही लागतातच. तसं हा मसाला करताना पण ही तिरफळं वापरायची. हां, हे कसं आपण चिकनमध्ये टाकतो गरम मसाला, काय करतो, हे हिमूसपणा जाण्यासाठी हे तिरफळाचा वापर असतो असं आहे. त्यामुळे ही तिरफळं वापरायची. तुम्हाला बाजारामध्ये पण त्रिफळ चूर्ण मिळतं बघा असं. तर हे तिरफळं मी आता व्यवस्थित भाजून घेते. हे बघा आपली तिरफळं कशी व्यवस्थित भाजली गेली आहे. ही जरा व्यवस्थित भाजून घ्यायची, कारण ती वाटली गेली पाहिजे, कडकपणा असतो ना त्याला. मग मच्छी करताना पण आपण बघा ही बेडकी मिरची बरोबर भरपूर वेळ असं भिजत घालून ठेवतो, त्यामुळे ती मग मिक्सरला वाटली जाते ना, असं आहे. त्यामुळे ही व्यवस्थित भाजली ना ही मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटली जाणार. आता ही बघा ही व्यवस्थित भाजली गेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. हे बघा आता ही आपण काळं मिरी भाजून घेऊया. हे पण मी सगळं माझ्या प्रमाणे योग्य प्रमाणात घेतलेलं आहे सर्व. तर आपण हे व्यवस्थित भाजून घेऊ. हे बघा आता आपलं हे काळं मिरी पण व्यवस्थित भाजलं गेलं आहे, फटफट फटफट आवाज येतो आहे आणि व्यवस्थित फुलला गेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा आपले सर्व मसाले कसे व्यवस्थित भाजले गेलेत. आता हे थंड झाल्याच्या नंतरच आपण ते मिक्सरमध्ये फिरवून घेऊया आणि त्याची पावडर करूया. हे बघा आता आपण हे गरम मसाले सगळं हे भाजून घेतले आहेत, ते आता थंड झालेत. ते आता आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. ते आधी सर्व असे व्यवस्थित आपण एकजीव करून घ्यायचे सर्व मसाले हे अशा तऱ्हेने. हे बघा हे अशा तऱ्हेने आपण सर्व एकत्र केले की वाटताना व्यवस्थित वाटले जातात हे अशा प्रकारे. हे बघा हे सर्व एकत्र करून घ्यायचे. हे बघा या भाजल्यामुळे हे बघा हे दालचिनी पण व्यवस्थित तुटली जाते. हे बघा अशा प्रकारे. आता आपण हे मिक्सरमधून काढूया. हे बघा मिक्सरचं भांडं व्यवस्थित सुकं करून घ्यायचं आणि आता त्यामध्ये आपण हे मिक्सरमधून काढून घेते. हे बघा मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतलं, एकदम बारीक नाही केलं तर आपण ते चाळून तळून मग नंतर पुन्हा बारीक परत करत राहायचं. हे बघा अशा प्रकारे आता हे मिक्सरमधून काढल्यानंतर आपण हे चाळणीमध्ये घालून व्यवस्थित असं चाळून घ्यायचं.
हे बघा, अशा तऱ्हेने एकदम असं बारीक आपण याला गरम मसाला हा करून घ्यायचा आहे. आणि असं जाड आलं तर परत मिक्सरला लावायचं, परत हे आपलं हे गरम सामान घ्यायचं आणि वाटून घ्यायचं. अशी आता ही मी सर्व प्रक्रिया करून घेते आणि सर्व गरम मसाला अशा तऱ्हेने बारीक करून घेते. हे बघा, हे चाळून चाळून आपलं सगळं एवढं झालं आणि हे थोडं राहिलं ना की आपण मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालून ते वाटून घ्यायचं, जेणेकरून मग ते पटकन व्यवस्थित बारीक होतं. मोठ्या भांड्यामध्ये मग हे बारीक होणार नाही थोडंसं राहिलेलं, त्यामुळे हे छोट्या भांड्यातून मग वाटून घ्यायचं. हे बघा, आपला आता हा गरम मसाला संपूर्ण व्यवस्थित तयार झाला आहे, चाळून वगैरे व्यवस्थित घेतला आहे. आणि एकदम हे बघा प-, बारीक असं पिठाची चाळणी कशी त्याच्यावरनं चाळून घेतलं, एकदम बारीक झाला आहे. आणि ह्या सुक्या अशा बरण्यामध्ये मी आता तो भरून ठेवणार आणि जेणेकरून आपल्याला एक दोन महिने व्यवस्थित असा आपल्याला वापरता येतो. दोन महिने किंवा तीन ते चार महिने पण आपल्याला हा मसाला पुरतो जो आपण घरात बनवतो तो. आणि घरात बनवलेल्या मसाल्याला सुगंध पण बघा किती छान येतो. हा अशा तऱ्हेने आपण पण असा घरगुती मसाला करून ठेवला तर आपल्या जेवणाला पण व्यवस्थित छान अशी चव येऊ शकते. चला तर आपण हे बघा मंडळी, छान असा आपला गरम मसाला तयार झाला आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.